घरात घुसून जीवे मारण्याची धमकी देत एका 20 वर्षीय तरुणीचा विनयभंग करण्यात आला. या प्रकरणी दैठणा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी केलेल्या तपासामध्ये आरोपीने 20 वर्षीय तरुणीवर अत्याचार केल्याचे देखील समोर आले आहे. हा सर्व प्रकार वैद्यकीय तपासणीनंतर समोर आल्यामुळे तपास करणारे पोलीस देखील चक्रावले आहेत. घटनेचा अधिक तपास दैठणा पोलीस करत आहे. प्रदीप कच्छवे असे गुन्हा दाखल झालेल्या आरोपीचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार 20 वर्षीय तरुणी आपल्या लहान मुलासोबत घरामध्ये असताना गावातील प्रदीप कच्छवे हा तरुण घरात एकटी असलेल्या तरुणीचा फायदा घेऊन घरामध्ये घुसला. त्यानंतर त्याने तरुणीसोबत झटापट करण्यास सुरुवात केली. मात्र तो आपल्याला वाईट उद्देशाने झटापट करत असल्याचे तरुणीने त्याला विरोध केला. परिणामी संतापलेल्या प्रदीप कच्छवे यांनी घडलेला प्रकार कुणाला सांगितलास तर तुला जीवे मारून टाकेल अशी धमकीही तरुणीला दिली.